प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे की तसा तपास तुम्ही करत होतात. एकंदरीत हा प्रकार काय आहे गुन्ह्याचा आणि कसं अटक?
मी परत परत सांगतो, आपल्याकडे 22 तारखेपासून, 23 तारखेपासून तर 26 तारखेपर्यंत नवी मुंबईच्या हद्दीमध्ये चेन स्नॅचिंगचे विविध गुन्हे, बॅग लिफ्टिंगचे गुन्हे आणि मोटरसायकलचे गुन्हे दाखल होते. याचा तपास जेव्हा आमच्या सेंट्रल युनिटची टीम Crime ब्रँचची करत होती, त्यामध्ये त्यांनी 3 लोकांना उलवेतील एका गेस्ट हाऊसमधनं ताब्यात घेतलं. हे तिघही जण हे UPचे राहणारे आहेत. दिल्लीमध्ये यांनी 6 सप्टेंबरला एक रॉबरी केली गन पॉईंटवरती. त्यानंतर ते आपल्या नवी मुंबईत पळून आले. इथे ते कोपरखैरण्याला त्याच्या एका मित्राकडे थांबले. 22 तारखेला त्यांनी एक बाईक चोरली वाशी परिसरातनं. त्यानंतर त्यांनी चेन स्नॅचिंग आणि बॅग लिफ्टिंगचे गुन्हे कामोठे आणि कळंबोली परिसरात केले. 26 तारखेला आणखी एक बाईक चोरली ती वाशी सानपाडा परिसरातनं आणि त्या 26 तारखेलाच त्यांनी CBD, Nerul आणि कामोठे आणि खारघर ह्या परिसरात त्यांनी चेन स्नॅचिंग केली. याचा तपास करत असताना आपल्याला असं कळलं की हे जे आरोपी आहेत हे दिल्लीचे रेकॉर्डवरचे आरोपी आहे. यातला मुख्य सागर आरोपी, याच्यावरती दिल्लीला साधारणतः 39 गुन्हे दाखल आहेत रॉबरीचे आणि 307 सारख्या गंभीर गुन्ह्यांचे, प्लस दिल्ली कोर्टाकडनं 4 प्रोक्लेमेशनच्या ऑर्डरसुद्धा त्याच्याविरुद्ध झालेल्या आहे. या गुन्ह्यामध्ये आपण 6 चेन स्नॅचिंगचे गुन्हे, एक बॅग लिफ्टिंगचा गुन्हा आणि 2 मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे टोटल 9 गुन्हे उघडकीस आणून 7,70,000ची मालमत्ता जी आहे ती रिकव्हर केलेली आहे.
तर बाईक चोरून ते या त्याच बाईकवरून चेन स्नॅचिंग करायचे का?
बरोबर आहे. KTM हे बाईकचा प्रकार होता. बाईक चोरायचे, चोरी करायचे आणि बाईक परत ठेवून द्यायचे, परत दुसरे बाईक चोरायचे.
याच्यामध्ये एक महिला देखील आहे, मग ती चेन स्नॅचिंगच्या याच्यामध्ये तिचा काय हे आहे?
सागर आणि अभय असे 2 मुख्य आरोपी चेन स्नॅचिंग करणारे होते. सागरची पत्नी जी आहे ती शिखा नावाची आहे. ती बँगलोरला ब्युटिशियनचं काम करायची. चोरलेल्या चेनची विल्हेवाट लावणे किंवा विविध सोनाराकडे ते विकायला नेणे हे काम जे आहे ती त्यांच्यासोबत मिळून ती शिखा करायची. ती सागरची पत्नी आहे.
ठीक आहे, हिंदी हवंय.
एक सलमान कलदाणे नावाचा एक चोर आहे, जो म्हणजे त्याची गँग आहे बेसिकली 8 ते 9 लोकांची, कोपरखैरण्याला राहतो. आपल्या नवी मुंबईतील उलवे, उरण आणि आपला पनवेल सिटी या परिसरामध्ये जे ट्रेलर कंटेनर्स येतात JNPTचे, जे माल वाहतूक करतात, रात्री जेव्हा ते हॉल्ट करतात त्यातलं डिझेल आणि टायर चोरीच्या घटना सातत्याने आपल्याकडे घडत होत्या. यातला मुख्य आरोपी जो गँग लीडर आहे सलमान कलदानी, याची माहिती जेव्हा आमचे ACP crime branch Landge साहेबांना मिळाली तेव्हा आमच्या युनिट 2च्या टीमनी त्याचा शोध घेऊन अटक केली. साधारणतः 9 गुन्हे मध्ये यापूर्वी त्याच्यावरती दाखल होते किंवा त्या गुन्ह्यात तो अरेस्ट होता. त्यानंतर गेल्या 2 वर्षापासून तो वॉन्टेड होता. ह्या 2 वर्षात त्यांनी आणखी 5 गुन्हे त्याच्या टीमनी केले. सध्या तरी आपल्या निष्कर्षामध्ये आपण निष्पन्न झालेले आहे. 5 गुन्ह्यामध्ये तो वॉन्टेड आहे. त्याचे 8 साथीदारसुद्धा आपल्याला निष्पन्न झालेले आहे. अशा प्रकारे डिझेल चोरीचे आणि टायर चोरीचे हे गुन्हे निष्पन्न झाले आहे. बेसिकली हा सगळा विषय जो आहे तो ट्रेडशी संबंधित आहे. नवी मुंबईतनं जो मोठ्या प्रमाणात व्यापार चालतो JNPT पोर्टातनं, हा याला कुठेतरी प्रॉब्लेम क्रिएट होत असताना त्या चोरीच्या घटनातनं दिसत होता आणि वाहतूकदारांमध्ये सुद्धा असंतोष त्याच्यामुळे निर्माण होत होता. तर हे सुद्धा डिटेक्शन जे आहे ते नवी मुंबईमध्ये आपल्या Crime ब्रांचने केलेलं आहे.
सॉरी,
ट्रेडशी संबंधित म्हणजे नेमकं.
ट्रेडच्या संबंध म्हणजे काय, मी मला याच्यापूर्वीच म्हटलं की JNPTवरनं सगळे ट्रेलर कंटेनर निघतात आपल्याकडनं. जेव्हा हा यांना वेळ दिलेला असतो, यांना माल घ्यायचा पण आहे इम्पोर्ट झालेला आणि एक्सपोर्टसाठी माल आणायचा पण आहे, पण जेव्हा हे मध्ये थांबतात आणि याच्यातलं डिझेल चोरी होतं किंवा यांचे टायर चोरी होतात, तर ते योग्य वेळेमध्ये तो माल पोचत नाही. शिपिंगमध्ये एक्सपोर्टचा पण पोचत नाही आणि इम्पोर्टचा घेतलेला पण इम्पोर्ट दारापर्यंत पोचत नाही आणि मग ते सिस्टीम कुठेतरी मध्ये कोलॅप्स व्हायला सुरुवात होते. तर हे होऊ नये यासाठी हे गुन्हे महत्त्वाचे होते, म्हणून हे गँगला आम्ही पकडलं, जेणेकरून ट्रेड व्यवस्थित सुरू राहावा.
चोरलेलं डिझेल सर काय करायचं?
ते विकतात बेसिकली चोरलेलं डिझेल इतर ठिकाणी विकतात, कारण ते चोरीचं डिझेल आहे. ते कोणी पण कमी पैशामध्ये, जर बाहेर 90 रुपयाचा रेट आहे डिझेलचा तर 80 रुपयाला कोणी पण विकत घेईल. सो त्यांचं ते प्रॉफिट त्याच्यामध्ये त्यांना मिळतं.
विकत घेणारे पण ट्रकवालेच असतील ना?
तर it depends की ट्रकला पाहिजे, आपल्याकडे डिझेलचा वापर करणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी, JCBला डिझेल लागतं, त्यानंतर आपल्या क्वारीला डिझेल लागतं, बोटीला डिझेल लागतं. सो ते वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा वापर करायचा.
या दोन्ही केसेस वेगळ्या वेगळ्या आहेत ना?
दोन्ही केसेस वेगळ्या आहे, दोन्ही गँग्स वेगळ्या आहे, दोन्ही प्रकार गुन्ह्यांचे वेगळे आहे.